नमस्कार, जय आदिवासी, जय जोहार, जय विद्रोही. आज गेल्या तीन दिवसापासून या अहिल्यानगरमध्ये एक घटना घडली होती आपल्या अनुसूचित जनजाती भिल्ल समुदायाच्या ऊसतोड कामगारांबाबत आणि ती घटना घडल्यानंतर न्याय मिळण्याच्या अपेक्षेने या कुटुंबांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ बनवून तो व्हिडिओ शेअर करून मदतीसाठी याचना केली होती की या नगर जिल्ह्यामध्येच नाही तर या महाराष्ट्रामध्ये जे अनुसूचित जनजाती किंवा आदिवासी समुदायाचं जे काम करतात, संघटना चालवतात, त्या संघटनाकडे त्यांनी ती मदत मागितली होती की आम्हाला न्याय मिळवून द्यावा. मात्र गेली दोन दिवसापासून, दोन तीन दिवसापासून हे सर्व कुटुंब आणि त्या कुटुंबासोबत असणारे पन्नास ते शंभर कामगार आज थंडी गारठ्याच्या अहिल्यानगरमध्ये कुठंतरी रस्त्याला बसत हिंडतायत. याची दखल किंवा व्हिडिओ हजारो लोकांनी बघितला असेल, त्याची दखल मात्र कोणाकडून घेतली गेली नाही. त्याची माहिती सोशल मीडियावर तो व्हिडिओ फिरतो, याची माहिती आमच्या नगरमधले राजू भाऊ असतील, दीपक भाऊ बर्डे असतील, विद्रोही आदिवासी महासंघ असेल किंवा हे आमचे अरुण गोडे साहेब असतील किंवा नांदगाववरून आलेले आमचे मित्र सोनवणे साहेब असतील, ज्यावेळेस यांना या व्हिडिओद्वारे किंवा मोबाईलद्वारे, मेसेजद्वारे कशी माहिती मिळाली, आज सर्वजण तेवीस तारखेला या ठिकाणी आले आणि या कुटुंबाला तात्काळ कसा न्याय मिळेल यासाठी कुणी कोणाची संघटना वगैरे सगळ्या बाजूला ठेवून समाज म्हणून एकत्र आले. या सर्वांचं मी मनापासून पहिले आभार व्यक्त करतो आणि या कुटुंबाची मदत करणं ही समाज म्हणून आपली नैतिक जबाबदारी होती. मात्र ही नैतिक जबाबदारी काही लोकांना पार पाडता आली नाही, त्यांचा सुद्धा मी निषेध करतो. आज या कुटुंबांना न्याय मिळणार ही शंभर टक्के काळ्या दगडावरची रेष आहे, परंतु भविष्यामध्ये नगर जिल्ह्यातच नाही तर नाशिक, नंदुरबार असेल, धुळा असेल, जळगाव असेल, ज्या ज्या जिल्ह्यामधून आदिवासी समाज ऊस तोडणी कामासाठी ज्या ज्या राज्यात जातो, ज्या ज्या जिल्ह्यात जातो, त्या त्या जिल्ह्यातल्या प्रत्येक संघटनांची, प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी असते त्यांना न्याय देणं, त्यांना प्रोटेक्शन देणं, त्यांना संरक्षण देणं. मात्र ते होताना दिसत नाही. पण जर कधी आदिवासी समाज न्याय <clears throat> निवडणुका आल्या का मग काही काही कार्यकर्त्यांना, काही काही संघटनांना मग आदिवासी समाज दिसतो मतासाठी, त्यांच्या जीवावर मतं मागण्यासाठी. तरी मी या संघटनांना जाहीर आवाहन करतो, तुम्हाला जर न्याय देण्यासाठी पुढे यायचं नसेल तर मतं मागण्यासाठी किंवा समाज माझा मानण्यासाठी सुद्धा तुम्ही पुढे यायचं नाही. नाही तर हे बाकीचे अन्याय करणारे बाजूला राहतील, पहिलं तुम्हाला ठोकून काढलं जाईल भविष्यामध्ये.
आणि या ठिकाणी हे कुटुंब लेकरा बाळांसह जे इथं फिरत हिंडत फिरत होतं, न्यायाच्या प्रतीक्षेत होतं. आज आम्ही विद्रोही आदिवासी महासंघ असेल, दीपक बर्डेंची जी काही ऊस तोडणी कामगार असोसिएशन असेल किंवा आमचे राजू भाऊ असतील, त्यांची जी मानवाधिकार बरोबर ना, मानव अन्याय निवारण जी संघटना आहे किंवा आमचे एका पक्षाचं काम करणारे सोनवणे साहेब आहेत, ते सर्वजण या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून समाजासाठी एकत्र येऊन त्यांना जी काही एस पी साहेब अहिल्यानगर यांना भेटून जे निवेदन दिले आणि त्या निवेदन आणि आम्ही सांगितलेल्या गोष्टीला आजच यश आलंय. कारण एस पी साहेबांनी या गुन्हा या कुटुंबाकडून किंवा ज्यांच्यावर अन्याय अत्याचार झालाय त्यांची इथून फिर्याद दाखल होऊन आजच त्यांच्यावरती सामनेवाल्यांवर गुन्हा दाखल होतोय. जर यदा कदाचित श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी याकडेही दुर्लक्ष केलं, गुन्हा दाखल करून घेतला नाही किंवा त्यांच्यावर ॲट्रॉसिटी झाली नाही आणि ते शंभर दोनशे जण जोपर्यंत येरवड्याच्या जेलमध्ये जाऊन बसत नाही तोपर्यंत ही लढाई, हा विषय संपवणार नाही. आम्ही सर्वजण जे समाजाचे भाऊ आहोत या कुटुंबांच्या मागं, या पीडित <clears throat> महिला पुरुष यांच्या मागं, ऊसतोड कामगारांच्या मागं आम्ही भक्कमपणे उभा आहोत अशा आश्वासन देतो. आणि जोपर्यंत या गोष्टीची एफ आय आर आम्ही पुन्हा नव्याने आपल्या समोर दाखल करत नाही तोपर्यंत आंदोलन संपणार नाही आणि आरोपींना जोपर्यंत कडक कडक शिक्षा होत नाही आणि जर पोलीस प्रशासन यामध्ये कमी पडलं, गुन्हा दाखल झाला नाही, आरोपींना पाठीशी घालण्याचं काम केलं तर श्रीगोंद्यामध्ये आमचं वादळ धडकणार आणि सगळ्यांना घरातून ओढून मारलं जाणार आणि त्याची जबाबदारी मग नैतिक जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची असणार आहे. एवढं बोलतो. सर्वांच्या वतीने सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि या कुटुंबाच्या पाठीशी आपण सर्वजण संघटना सोडून उभं राहिले त्याबद्दल पुन्हा नव्या पुन्यांदा एकदा सर्वांचे मनापासून मनापासून आभार व्यक्त करतो. थांबतो. जय आदिवासी, जय विद्रोही.